नमस्कार, Jayshankar maheshwari YouTube चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे पाणी हेच जीवन, सुंदर मराठी निबंध. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे पाणी हेच जीवन या विषयावरती सुंदर मराठी निबंध. पाण्याशिवाय जीवन नसे, पाण्याशिवाय जीवन नसे. धर्तीवर काहीही सुंदर दिसे, धर्तीवर काहीही सुंदर दिसे. साठवा थेंब थेंब हा खजिना, साठवा थेंब थेंब हा खजिना. जपूया निसर्गाचा दैवी रत्नीना, जपूया निसर्गाचा दैवी रत्नीना. पाण्याशिवाय जीवन नसे, धर्तीवर काहीही सुंदर दिसे. साठवा थेंब थेंब हा खजिना, जपूया निसर्गाचा दैवी रत्नीना. पाणी हेच जीवन आहे असे आपण नेहमी ऐकतो. खरं तर पृथ्वीवरील प्रत्येक सजीवाच्या अस्तित्वामागे पाण्याचा मोठा वाटा आहे. माणूस अन्नाशिवाय काही दिवस जगू शकतो, पण पाण्याशिवाय एक दिवसही जगणे कठीण आहे. म्हणूनच पाण्याचे महत्व आपण सर्वांनी समजून घेतले पाहिजे. पाणी हे केवळ पिण्यासाठी नाही, तर शेती, उद्योग, वाहतूक, वीज निर्मिती, अन्न उत्पादन तसेच दैनंदिन जीवनातील प्रत्येक कार्यासाठी आवश्यक आहे. शेतकरी पाण्यावरच अवलंबून आहे. धरणे, नद्या, विहिरी, झरे यांमधून मिळणारे पाणी आपल्या जीवनाला आधार देते.
शेतात उगवती पिके हिरवी. शेतात उगवती पिके हिरवी. पाण्याविना दिसती सुकलेली खरी. पाण्याविना दिसती सुकलेली खरी. सिंचनाने धरतीला जीवन मिळे. सिंचनाने धरतीला जीवन मिळे. पाण्यानेच शेतकरी सुखी होई. पाण्यानेच शेतकरी सुखी होई. शेतात उगवती पिके हिरवी. पाण्याविना दिसती सुकलेली खरी. सिंचनाने धरतीला जीवन मिळे. पाण्यानेच शेतकरी सुखी होई. आजच्या काळात पाण्याचा अतिवापर व अपव्यय होताना दिसतो. नळ उघडा ठेवणे, शेतीत अनियंत्रित पाणी सोडणे, उद्योगात पाण्याचा अतिवापर यामुळे पाणी कमी होत चालले आहे. पाणी टंचाई ही आज देशापुढील गंभीर समस्या बनली आहे. थेंब थेंब साठवा जीवन वाचवा. थेंब थेंब साठवा जीवन वाचवा. अपव्यय टाळा जलसंपदा जपा. अपव्यय टाळा जलसंपदा जपा. आज केली काळजी आपण जर, आज केली काळजी आपण जर, उद्या हिरवेगार दिसेल घर. उद्या हिरवेगार दिसेल घर. थेंब थेंब साठवा जीवन वाचवा. अपव्यय टाळा जलसंपदा जपा. आज केली काळजी आपण जर, उद्या हिरवेगार दिसेल घर. पाणी वाचवण्यासाठी रेन वॉटर हार्वेस्टिंग, टाकाऊ पाण्याचा पुनर्वापर, टपक सिंचन, वृक्ष लागवड अशा अनेक उपाययोजना करता येतात. पाणी अडवा पाणी जिरवा. पाणी अडवा पाणी जिरवा ही संकल्पना गावागावात राबवली पाहिजे.
प्रत्येकाने आपली जबाबदारी समजून पाण्याचे जतन केले तर भावी पिढ्यांना पाण्याची कमतरता भासणार नाही. पावसाच्या थेंबांना जपून ठेवा. पावसाच्या थेंबांना जपून ठेवा. उद्यासाठी जलसाठा निर्माण करा. उद्यासाठी जलसाठा निर्माण करा. पाणी वाचवा हीच खरी शान. पाणी वाचवा हीच खरी शान. यातच दडलेला जीवनाचा प्राण. यातच दडलेला जीवनाचा प्राण. पावसाच्या थेंबांना जपून ठेवा. उद्यासाठी जलसाठा निर्माण करा. पाणी वाचवा हीच खरी शान. यातच दडलेला जीवनाचा प्राण. पाणी म्हणजेच जीवन. त्याशिवाय पृथ्वीवरील कोणत्याही प्राण्याचा श्वासही चालू शकत नाही. म्हणूनच पाण्याचे महत्त्व ओळखून प्रत्येकाने पाणी वाचवण्याची जबाबदारी घ्यावी. थेंब थेंब जपा, पाणी म्हणजेच आपले जीवन. थेंब थेंब जपा, पाणी म्हणजेच आपले जीवन. हा संदेश आपण सर्वांनी आचरणात आणायला हवा. पाणी नाही तर जीवन नाही. पाणी नाही तर जीवन नाही. ही जाणीव ठेवा मनामनी. ही जाणीव ठेवा मनामनी. जपा निसर्गाचा हा अमोल ठेवा. जपा निसर्गाचा हा अमोल ठेवा. जीवनरूपी पाणी सदैव साठवा. जीवनरूपी पाणी सदैव साठवा. पाणी नाही तर जीवन नाही. ही जाणीव ठेवा मनामनी. जपा निसर्गाचा हा अमोल ठेवा. जीवनरूपी पाणी सदैव साठवा. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयांवरती.